शिरोळ तालुक्यातील सैनिकी परंपरेचं गाव म्हणून ओळख असलेल्या सैनिक टाकळीचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. एकाहत्तर वर्षानंतर आलेल्या पहिल्या श्रावण सोमवारी पूरग्रस्त हे आपलेच कुटुंब मानून गावातील अनेक कुटुंबांनी घरातून सर्व जेवण आणून पूरग्रस्तांच्या सोबत एकत्र बसून भोजन करून पूरग्रस्तांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचा प्रयत्न केला. एकाहत्तर वर्षानंतर श्रावणाची सुरुवात होणारा श्रावण सोमवार कल्लेश्वर मित्रमंडळ सैनिक टाकळी यांना भाग्याचा होता. थोडक्यात सांगायचं म्हणजे जोपर्यंत दान देणारा व दान घेणारा यांना तहान व भुकेच्या भावनेचा अनुभव येत आहे तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असं दुसरं कोणतंही दान नाही. त्यामुळे कल्लेश्वर मित्रमंडळमधील जुन्या व नव्या सदस्यांनी एक संकल्पना मांडली की शिरोळ तालुक्यात सध्या महापुराचं मोठं संकट आहे. अनेक गावात महापुराचं पाणी आल्यानं अनेक कुटुंबांचं स्थलांतर निवारा केंद्रात करण्यात आलं आहे. दरम्यान टाकळीवाडी येथील गुरुदत्त साखर कारखाना येथे छावणीमध्ये वास्तव्य करत असलेल्या पूरग्रस्त कुटुंबासाठी आनंदाचा ठरला, कारण टाकळीच्या कल्लेश्वर मित्रमंडळातील सर्व सदस्यांनी घरातील महिलांना निरोप देऊन प्रत्येकी घरटी पंचवीस पंचवीस चपात्या बनवून रात्रीचं भोजन पूरग्रस्तांच्या सोबत केलं आणि त्यांना उत्साहित केलं. या अनमोल कार्यामध्ये कल्लेश्वर मित्रमंडळ, आजी माजी सदस्य, महिला आणि मार्गदर्शक यांची मोलाची कामगिरी होती. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.